की विचारधारा असेल की मुलुंडकरांना मदत करायची असेल, धारावीकरांना मदत करायची असेल तर जो प्रकल्प Dharavi मध्ये आहे तो त्यापुरतीच ते मर्यादित ठेवून मुलुंडकरांवरती त्याचा ताण नाही आणला पाहिजे.
फक्त तुम्हाला पाचशे एकर जे Dharavi मध्ये आहे ते तुम्हाला रिडेव्हलपसाठी दिलेलं आहे. हे Dharavi पुनर्वासन नाही आहे, अदानी डेव्हलपमेंट Project आहे.
त्या सरकारची दादागिरी आहे की त्या प्रकल्पग्रस्तांना दुसरीकडे हलवायचं आणि एवढी सोन्याची जागा जी आहे Mumbai ची Dharavi ची ही मो अदानीच्या घशामध्ये घालायची, हा आज मोठा षडयंत्र चालू आहे, त्याच्या विरोधामध्ये आहोत.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात Lokmat Mumbai. आता मी आहे Mulund मध्ये आणि Mulund मध्ये महाविकास आघाडीतर्फे पाहायला गेलो तर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येते. त्याचं कारण म्हणजे जे धारावीकर आहेत ज्यांना पुनर्वसित हे Mulund मध्ये करण्यात येणार आहे ते करण्यात येऊ नये अशी यांची मागणी आहे. यांचं म्हणणं नक्की काय आपण जाणून घेतोय आणि या चर्चेला सुरुवात करतोय.
बघा, नोव्हेंबरमध्ये निवडणूक झालं. महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुलुंडकरांना आश्वासन दिलं होतं की Mulund मध्ये एकही Dharavi चे लोक इथे पाठवणार नाही. विद्यमान आमदारने पण हे वादा मुलुंडकराशी केलं होतं. निवडणूक झाला, तुम्ही साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आता आपले अदानी समूहचा मास्टर प्लॅन आलेला आहे Dharavi चा. याच्यामध्ये असा दिक दा-, दाखवलेला आहे तीन लाख लोकांना जे अपात्र आहे त्यांना तुम्ही Mulund मध्ये पाठवणार आहे. कुठे पाठवणार आहे? हे Mulund चे जे ऑक्ट्राय नाका एटीन एकर्स, त्यानंतर हरिओम नगरमध्ये डम्पिंग ग्राउंड आहे फोर्टी सेवन एकर्स तिथे, आणि हे आमचे जे खाडीच्या मिठागरचे जमीन आहे वन फिफ्टी फाय एकर्स तिथे तुम्ही पाठवणार आहे. म्हणून मुलुंडकराचा हे विरोध आहे आणि आम्ही हे विरोध करत राहू. आज आम्ही इथे महाविकास आघाडीतर्फे म्हणजे काँग्रेस पक्ष, पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, आपले राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, आम्ही सगळं मिळून याचा विरोध करत आहे. आणि तुम्ही बघत आहे की मुलुंडकर आमच्या बराबर साथ देत आहे. बघा, तुम्हाला जसं माहीत आहे की मिठागर जे आहे हे बरसात आपल्या जे पु-, पु-, पावसात हे जे पू-, पूर असतात त्याच्यावर आपल्या वाचन करतो तो, आणि हे आपल्या Mumbai साठी ऑक्सिजनचं काम करतात. आणि तुम्ही हे मिठागरला बर्बाद करायला निघाले आहे. अदानी समूहाला काय Mulund ची घेणं घे देणं नाही आहे. जे ओरिजिनल ॲग्रीमेंट होतं, टेंडर होतं, त्याच्यामध्ये हे बाराशे पन्नास एकर आत्ता जे तुम्ही महाराष्ट्र सरकार दिलेलं अदानीला हे तेव्हा नव्हतं. फक्त तुम्हाला पाचशे एकर जे Dharavi मध्ये आहे ते तुम्हाला रिडेव्हलपसाठी दिलेलं आहे.
हे Dharavi पुनर्वासन नाही आहे, अदानी डेव्हलपमेंट Project आहे. नाही, हे बघा मुलुंडची अवस्था बघा, आमचे सडक बघा, फुटपाथ बघा, शाले, रुग्णालय, अवस्था आता खूप लोड झालेला आहे. दोन लाख लोक इथे राहतात आणि आणखी ती तीन लाख लोक इथे येणार तर हे मुलुंडमध्ये बाहेर पडणार. आमचे प्लॅटफॉर्ममध्ये उभा राहायला जागा नाही आहे आणि तिथे तुम्ही धारावीच्या लोकांना इथे पाठवणार आहे, म्हणून आम्ही विरोध करत आहोत.
बघा, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज आम्ही मुलुंडकरांसाठी, मुलुंडच्या लोकांसाठी आणि इकडच्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्यासाठी आम्ही आज रस्त्यावरती उतरलो आहोत. आज आम्ही एक लाक्षणिक उपोषणचा एक संकेत दिला आहे आणि जर या मुद्द्यावरती जर सरकार खरंच त्यांची विचारधारा असेल की मुलुंडकरांना मदत करायची असेल, धारावीकरांना मदत करायची असेल, तर जो प्रकल्प धारावीमध्ये आहे तो त्यापुरतीच ते मर्यादित ठेवून मुलुंडकरांवरती त्याचा ताण नाही आणला पाहिजे. आणि म्हणून आम्ही मुलुंडच्या लोकांच्या माध्यमातून आज सरकारला जे झोपेचं सोंग करत आहे या सरकारला आम्ही त्यांना इशारा देत आहोत की जर त्यांनी इकडे धारावीकरांचं नावाखाली अदानीचा विकास केला तर आम्ही नक्कीच रस्त्यावरती उतरून आणि ज्या जाग्यांवरती ते बांधकाम करत आहेत तिकडे आम्ही उपोषणाला बसून आणि जिथपर्यंत हे सरकार हे जे विकासाच्या नावाखाली जे मुलुंडच्या जागा लाटण्याचं काम करत आहे तर तिथपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
आताच्याच नाही, मागच्या अधिवेशनात देखील की ही जी सगळी गोष्ट आहे ही अदानीच्या भल्यासाठी चाललेली आहे. Dharavi प्रकल्पाला आमचा विरोध नाही आहे. Dharavi प्रकल्प राबला गेला पाहिजे या मताशी पण आम्ही सहमत राहू, पण धारावीकरांचं जे पुनर्वसन आहे ते मात्र त्या ठिकाणीच झालं पाहिजे अशी त्या धारावीकरांची पण फार इच्छा आहे. कारण त्यांचे लघु उद्योग आहेत. काल आता पाहिलं असेल आदित्य ठाकरे असतील, आमच्या वर्षाताई देखील असतील, यांनी मिळून देखील त्या ठिकाणी त्या प्रकल्पग्रस्तवाल्यांच्या मा पाठीशी उभे राहिलेले आहेत. परंतु या सरकारची दादागिरी आहे की त्या प्रकल्पग्रस्तांना दुसरीकडे हलवायचं आणि एवढी सोन्याची जागा जी आहे मुंबईची Dharavi ची ही मो अदानीच्या घशामध्ये घालायची, हा जो मोठा षडयंत्र चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आहोत. आज
शिवसेनेचा पूर्वीपासूनचा एकच स्टँड आहे की मुलुंडमध्ये किंवा कुठल्याही कुठल्याही ह्याच्यामध्ये सायन असेल, कुर्ला असेल, आमचं एवढंच म्हणणं आहे की जर धारावीचं डेव्हलपमेंट तुम्ही त्यांच्यापुरती तिथेच करा, त्यांना इकडे तिकडे कशाला पाठवण्यापेक्षा त्यांना त्या धारावीमध्येच त्यांना त्यांची घरं द्या. मुलुंडमध्ये येऊन त्यांचा परत मुलुंडकरांवरती बोजा वाढवणार, परत मग बाकीच्या शिवरिंग लाईनपासून सगळ्या असणार गोष्टी, माणसाच्या मूलभूत गरजा असतील त्या सगळ्या विस्कळीत होणार. मा मुलुंडमध्ये यायला एक रस्ता, जायला एक रस्ता. आणि ह्यांचं प्लॅनिंग हे आजपासून नाही आहे, यांचं प्लॅ प्लॅनिंग हे पूर्वीपासून आहे. तुम्ही आज जर त्या मिठागरांवरती गेलात ना तर तिथे कांदलवन असतील, मँग्रोची झाडं असेल, याची कर कत्तल पूर्वीपासून केलेली आहे. म्हणजे जर दोन हजार पाचमध्ये जे पाणी भरलेलं आहे आज आपण त्याला वाव देतोय. या भविष्यात जर याच्यामध्ये जर बिल्डिंग आल्या तर मुलुंडमध्ये Mulund पाण्याखाली जायला जास्त वेळ लागणार नाही.
धारावीकरांना विरोध नाही, मात्र मुलुंडमध्ये जर लोकसंख्या वाढली तर मुलुंडकरांचे हाल होतील, ही यांची मागणी आहे, हे त्यांचं म्हणणं आहे. अशा वेळेस नक्की प्रशासन काय निर्णय घेतं हे पाहावं लागणार आहे. बघत रहा Lokmat Mumbai.